लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुख्यात गँगस्टर अबू सालेमला काही वेळापूर्वी कर्नाटक एक्सप्रेसनं मनमाडला आणण्यात आलेलं आहे. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केलेलं होतं. मात्र कोर्टानं पुढील सुनावणीची 10 सप्टेंबर तारीख दिल्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणण्यात येत आहे. सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसनं दिल्ली येथून मनमाडला आणण्यात आलेलं असून वाहनानं नाशिककडे पोलीस कुख्यात गँगस्टर अबू सालेमला घेऊन जात आहे. त्या दरम्यान मनमाड रेल्वे स्टेशनवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान 2 दिवसापूर्वी दिल्ली कोर्टातील सुनावणीसाठी अबू सालेमला नाशिक जेलमधून प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत नेण्यात आलेलं होतं. मात्र दिल्ली कोर्ट रजेवर असल्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली होती. 2002 साली अदानीला खंडणी मागितल्याप्रकरणी अबू सालेमवर दिल्लीत गुन्हा दाखल आहे आणि याच प्रकरणाच्या सुनावणीसाठी अबू सालेमला 2 दिवसापूर्वी नाशिक मध्यवर्ती कारागृहातून दिल्लीला नेण्यात आलेलं होतं. पुन्हा त्याची रवानगी आता नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात करण्यात आलेली आहे. सध्या तो नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे. संजय परमार, nashik news, Nashik.